नमस्कार मित्रांनो, कोलकाता येथील डॉक्टर तरुणीच्या बलात्कार व हत्येनंतर, महाराष्ट्रातील बदलापूर येथील चिमुरडींच्या प्रकरणानंतर आणि अशा अनेक घटना मागील काही दिवसांपासून घडल्यानंतर एका गोष्टीची परत एकदा चर्चा होते, ती म्हणजे शक्ती कायद्याचं काय झालं. महिलांवरती होणारे अन्याय आणि अत्याचार मिटवण्यासाठी एक स्ट्रॉंग कायदा आणण्याची घोषणा करण्यात आली होती आणि त्या कायद्याला नाव दिलं गेलं होतं शक्ती कायदा. या शक्ती कायद्याचं पुढे काय झालं, सध्या त्याची स्थिती काय आहे, नेमकं त्याचं घोडं कुठे अडलं, या सगळ्याच गोष्टींचा इत्थंभूत माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायची आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया. महिलांसाठी शक्ती कायदा आणण्याबद्दल कुठे अडलं? महिलांसाठी विशेष शक्ती कायदा आणण्याबाबतचा विचार मुख्यतः महिलांवर होणाऱ्या अत्याचारांना अधिक प्रभावीपणे सामोरे जाण्यासाठी करण्यात आला होता. परंतु या प्रक्रियेमध्ये काही महत्त्वाचे अडथळे आले, ज्यामुळे हा कायदा आणणं कठीण झालं. त्याचा थोडासा इतिहास बघूया. भारतात महिलांवर होणारे अत्याचार, विशेषतः बलात्कार, कौटुंबिक हिंसा या घटनांमध्ये वारंवार वाढ होते आणि याच्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी 2012 मध्ये दिल्लीतील निर्भया प्रकरणानंतर संपूर्ण देश हादरल्यावरती सगळ्यात पहिल्यांदा निर्भया कायदा आणण्यात आला. निर्भया प्रकरणाची प्रतिक्रिया स्वरूप म्हणून 2013 मध्ये हा कायदा आणण्यात आला होता. या कायद्यामध्ये महिलांवरती होणाऱ्या अत्याचाराशी संबंधित काही तरतुदी करण्यात आल्या. बलात्काराची व्याख्या ही विस्तारित करण्यात आली आणि त्याच्यामध्ये मृत्यूदंडाचा समावेश केला. छेडछाड, ॲसिड हल्ला, अन्य लैंगिक अत्याचार यासाठी देखील कठोर कायदेशीर कारवाई आली. शक्ती कायद्याची आवश्यकता सुद्धा याच नंतर भासू लागली आणि निर्भया कायद्यामध्ये अजून कठोर शिक्षा असायला हवी असं ठरलं आणि महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र शक्ती कायदा आणण्याची मागणी झाली. महाराष्ट्रातील शक्ती कायद्याचं स्वरूप 2020 मध्ये महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी तयार करण्याची घोषणा केली. त्याच्या तरतुदीही सुचवण्यात आल्या. अत्याचाराच्या गुन्ह्यावर कठोर शिक्षा म्हणजेच मृत्यूदंड किंवा आजीवन कारावास याची तरतूद यामध्ये 30 दिवसांच्या आत करण्याची करण्यात आली. पीडितेच्या पुनर्वसनासाठी विशेष पावले उचलणे, महिलांच्या हक्कांच्या उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाई, अडथळे, कायद्यातील विरोधाभास या सगळ्या गोष्टी याच्या प्रस्तावनेत होत्या. यासाठी कायदेशीर तज्ज्ञांची मते घेण्यात आली, परंतु ती मते मात्र विभाजित होती आणि हे कायदा न्याय प्रक्रियेवरती अतिरेक होत आहे त्याच्यानंतर या कायद्यावरती काही मानव अधिकार संघटनांनी आक्षेप घेतला. मृत्यूदंडाची शिक्षा अधिक हिंसा आणू शकते, या कायद्याचा गैरवापर होण्याची शक्यता, राजकीय मतभेद राज्य आणि केंद्र सरकार दरम्यान याचे राजकीय मतभेद उभे राहिले आणि त्यामुळे शक्ती कायद्याला सगळ्यांची सहमती मिळाली नाही आणि म्हणून हा कायदा लागू झाला नाही. याच्या पुनर्विचाराचाही विषय निघाला, परंतु अजून तरी हा कायदा अद्यापही कुठल्याही राज्यात आणि महाराष्ट्रात अजूनही लागू झालेला नाही. परंतु जेव्हा कोलकाता सारखी घटना घडते, बदलापूर सारखी घटना घडते, त्यावेळेला या कायद्याची निकड किती आहे ती समाजामध्ये लक्षात येते आणि येणाऱ्या काळामध्ये शक्ती कायदा हा खूप स्ट्रॉंग पद्धतीने महाराष्ट्रातच नव्हे तर देशात आणण्याची गरज या घटनांनंतर जाणवते. येणाऱ्या काळामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार अशा कायद्यांचा नक्की विचार करेल. मानव अधिकार संघटना कितीही बोंबलत असल्या तरी जे मेले आहेत, ज्यांच्यावरती अत्याचार झालाय, त्यांच्या मानव अधिकारांचं काय, हा प्रश्न खरं तर या मानव अधिकार संघटनांना विचारायला हवा. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.